मित्रांनो नमस्कार, मी तुम्हाला दोन प्रकाराचे झाडं दाखवतो. आता हे जे आहे ना माझ्यासमोर ते रुईचं झाड आहे. दोन प्र प्रकाराचे रुईचं झाड आणि ह्याचे पानं थोडीशी म्हणजे मध्यम आहे आणि ना ह्याचे फुलं ना वेगवेगळे, काही गुलाबी, जांभळे आणि सफेद आहे.
नाही. चल तिकडं.
आता मी तुम्हाला एक दुसरं झाड दाखवतो, ते ते पूर्ण गुलाब आहे, म्हणजे गुलाबी आहे, गुलाबी रंगाचा. तर हे जे दिसतंय तुम्हाला हे थोडंसं गुलाबी आहे आणि पानं पण छोटे आहे, याची थोडीशी पानं छोटे आहे. आणि ह्याचं जे चीक असतंय, असे रुईचे जे द झाडाचं चीक असतं ते एकदम बेकार असतं, म्हणजे डोळ्यात गेले की आप डोळे कधीच बरे न नाही होऊ शकत.
फुल दाखव.
म्हणून म्हणून ना ह्याच्या हे जे झाडं होतं ना रुईचं, त्याच्या त्या झाडापासून ला लांब राहा. तर मी पुढे जातोय. ते एक मोठंसं झाड आहे रुईचं आणि त्याचे पानं सफेद आहे, म्हणजे त्याची जे फुलं आहे ते सफेद आहे आणि पानं तर खूप मोठमोठे, लांबूनच दिसतंय असं क्लिअर आणि फुलं मोठे, सगळे प्रकाराची झाडे, एकच प्रकार आहे फक्त या झाडाचा, फक्त रंग वेगळा, फुलं मोठे, पानं छो मोठे किंवा छोटे, फुलं मोठे किंवा छोटे. हे एकच झाड आहे झाड आहे पण प्रकार वेगवेगळे. आणि हे रुईचं झाड जे आहे ना हे दिसायला खूप उंच आहे आणि माझ्यापेक्षा पण खूप उंच आहे.